महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या दुसऱ्या शाखेचं सोलापुरातील रामलाल चौक इथं मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आलं.
महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या महाराष्ट्र प्रतिनिधी संगीता क्षीरसागर यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन सोलापुरातील रामलाल चौक इथं सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक उमेश काळे, सम्राट मौर्य सेना प्रदेशाध्यक्ष अर्जुन सलगर, महाराष्ट्र नवनिर्माण सेना लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक संघटनेचे अध्यक्ष जयवंत हक्के, भीम दलाचे संस्थापक अध्यक्ष शशिकांत कांबळे, उपसंपादक प्रदीप मगर, सहसंपादक अमोल सावंत, महाराष्ट्र संपादक उपेंद्र दासरी, अण्णा कोळेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मान्यवरांनी महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला ॲडव्होकेट विद्या वाघमारे, ॲडव्होकेट मनीष वाघमारे, सहसंपादक विनायक नंदाल, उद्योजक शरणप्पा जक्कापुरे, नारायण गायकवाड, सहसंपादक सचिन सस्ते, सम्राट मौर्य सेना प्रदेश वाहतूक सचिव Namdev Hakke, Maharashtra police times editor Omkar Kale, शहर सचिव Siddhu Bansode, all India reporter Zakir Shaikh, Naresh Kapse, Sujit Phalke, जिल्हा उपसंपादक तानाजी जाधव, सिद्धेश्वर सरवदे, भारती मनसावाले, संतोष क्षीरसागर, चंद्रकांत पाटील, समर्थ पाटील, उमेश कामठाणे, तानाजी व्यवहारे, राहुल बेळेनवरू, अमिना शेख आदींची उपस्थिती होती.
आपण जर समाजामध्ये चांगल्या कामांची प्रसिद्धी देणं, त्याचबरोबर प्रशासनाच्या चुका निदर्शनास आणणं हेही आपलं काम आहे. याद्वारे आपल्याला आपण समाजाला तुमचं आणि आमचं काम चांगली सेवा देणं आहे, हे आपण चांगल्या पद्धतीने काम करू आणि समाजाची आपण कायद्याची अंमलबजावणी चांगली होईल, समाजाची चांगल्या पद्धतीने आपण नागरिकांना शांतता सुव्यवस्थेमध्ये राहता येईल याची आपण दोघांनी मिळून आपण चांगलं वातावरण निर्माण करू.
त्यामध्ये आज आपले उमेशराव, आपले उमेश भाऊ चांगलं नाव करत आहेत. एका पाठोपाठ एक जिल्हा नव्हे तर आत्ता विद्याताईनं सांगितलं की पंजाबमध्ये देखील महाराष्ट्र पोलीस टाइमचा डंका वाजतोय. आणि महाराष्ट्राचं तसं तर पाहिलं तर देशभरामध्ये सगळ्यात मोठं कार्य महाराष्ट्र पोलिसांचं आहे, पण ते कार्य आज पंजाबमध्ये पोलीस टाइमच्या माध्यमातून उमेशरावनं पोहोचवलं, त्याबद्दल सर्व टीमचं मी स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि नवीन कार्यालयाला देखील संगीताताईंना आज तुमच्या या कार्यालयातून, तुमच्या न्यूजच्या माध्यमातून येणाऱ्या होणार.